माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांचा तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपात भव्य प्रवेश. नाशिकच्या राजकारणात मोठी घडामोड. माजी आमदार शिरीषकुमार वसंतराव कोतवाल हे दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता भारतीय जनता पक्षात प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा नाशिक येथील भाजप कार्यालयात पार पडणार आहे. कोतवाल यांच्या प्रवेशामुळे नाशिकच्या राजकीय समीकरणावर काय परिणाम होणार, पहा हा सविस्तर रिपोर्ट. नाशिकच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजवणारी बातमी समोर आली आहे. माजी आमदार शिरीषकुमार वसंतराव कोतवाल यांचा तेरा नोव्हेंबर रोजी भारतीय जनता पक्षात भव्य प्रवेश सोहळा पार पडणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा पक्षप्रवेश सोहळा तेरा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा वाजता नाशिक येथे आयोजित करण्यात आला आहे. विशेष आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे या भव्य पक्षप्रवेशासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः उपस्थित राहणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत कोतवाल भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याने या सोहळ्याला राजकीय महत्त्व प्राप्त झाले आहे. शिरीषकुमार कोतवाल यांच्या पक्षप्रवेशामुळे नाशिक आणि आजूबाजूच्या परिसरातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. भाजपची ताकद आणखी वाढणार असून आगामी निवडणुकीच्या दृष्टीने ही घटना अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या भव्य प्र पक्षप्रवेश सोहळ्याचे प्रत्येक अपडेट आणि याबद्दलच्या राजकीय चर्चा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. Twenty four into seven news रिपोर्टसाठी चांदवडहून विभागीय संपादक भागवत झालटे. आपण पाहत आहात twenty four into seven news report channel.